मावशींना पण बाबासाहेबांसोबत फोटो काढायचा आता.
बाबासाहेब आमचेच आहेत.
<laughs>
<laughs>
गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, आता तुम्हाला तर माहिती आहे आंबेडकर जयंती येते आणि आंबेडकर जयंती स्पेशल शूट करणार आहे मी आणि प्रतीक. आमच्या दोघांचं शूट होणार आहे आज. आज आहे संडे, 7 तारीख. आम्ही एक आठवड्या आधी शूट करतो आहे, कारण की मग जेवढं लवकर आमचं शूट होईल तेवढ्या लवकरपासून आम्ही पोस्टिंग चालू करेन रील जे काय आमचे व्हिडिओज वगैरे असतील त्याचे. त्याच्यामुळे आम्ही लवकर करतो आहे खरं तर. आणि चला बघा आता आम्ही शूट कुठे करणार आहे, मी कोणती साडी घालणार आहे, आमचा आउटफिट दोघांचा काय असणार आहे आणि प्लस आम्ही शूट कुठे करणार आहे आणि ह्या सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर ब्लॉग अजिबात स्किप करू नका, आमचं शूट कसं होतं आहे ते पूर्ण ब्लॉगमध्ये बघा. चला, आज मी थोडंसं लवकर उठली आहे आणि मला अचानक भयानक सर्दी पण झाली आहे. कशी काय झाली आहे ते माहीत नाही, पण झाली आहे. आता काय करणार, आता कंट्रोल करावं लागणार आहे. आणि नाक माझं खूप जास्त भयंकर गळतं आहे आणि मला शिंकी पण यायला लागलेत. आजच नेमकं मी मेकअप करणार आहे आणि आजच मला सर्दी झाली आहे, त्याच्यामुळं मला जरा आलं आहे थोडंसं टेन्शन की कसं होणार आहे, पण काय विषय नाही. आज काय झालं, आज मी जरा लवकर उठली. आता किती वाजले ते, आता 10 वाजले असतील, नाही 10:30 वाजले असतील. आज मी जरा लवकर उठले आणि पटपट पटपट लवकर लवकर सगळं काम, घरातलं जे काय काम असतं ते सगळं आवरून घेतलं आहे आणि खूप जास्त दमली आहे मी आता. ब्लॉग एंडपर्यंत बघा, ब्लॉग बघा एंडपर्यंत. मी आता जाणार आहे मेकअप करायला. मेकअप करायला मी कुठे जाणार आहे ते पण ब्लॉगमध्येच बघा. मेकअप आर्टिस्टचा आपल्याला फोन आला की आपल्याला लगेच निघायचं आहे, त्याच्यामुळे मी सगळी बाकीची छोटी मोठी मोठी तयारी करून घेते, जसं की बँगल्स, कानातले, अजून साडी वगैरे सगळं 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 सामान घेऊन ठेवते. मग तुम्ही पुढे बघा की मी कुठे जाणार आहे. एंडपर्यंत बघा ब्लॉग. फायनली आम्ही निघालो आता. प्रतीक आता नाही येणार आहे, फक्त सोडायला येणार आहे. तर बघा आत्ता बघा माझा अवतार कसा आहे. मी काहीच आवरलं नाही घरून येताना आणि मी आली आता करुणाकडे. सो हे तिचं स्टुडिओ आहे, जे की मी शिवजयंतीचं पण शूट केलं होतं ना, तर तिथंच केलं होतं. ती बघा कशी आली, धावत पळत आली, कारण की उशीर झाला होता ना, तिला कामं पण होती अजून घरी, त्याच्यामुळे. तर आता आम्ही लवकर आवरायला घेणार आहे आणि आवरता आवरता मी तुमच्याशी बोलते. तर गाईज, आता मी तुम्हाला मेकअप डायरेक्ट दाखवू नाही शकले. मी डायरेक्ट येऊन आम्ही सगळे चाललो आहे. बघा सगळे आलेत, आमच्या दीक्षाताई आल्यात आणि त्रिशा आली आहे. आज मी त्रिशासोबत शूट करणार आहे.
हाय कर सगळ्यांना त्रिशा.
त्रिशा हाय त्रिशा, हे बघ ते पायल काकू ब्लॉग मध्ये काढ.
त्रिशा इथे बघ, इथे इथे बघ, हाय कर, हाय हाय गायज, आज आम्ही शूट करणार आहे, बोल.
बोल की.
तर गाईज आज मी ना त्रिशासोबत शूट करणार आहे आणि त्रिशाचं लक्ष आता मोबाईलमध्ये सगळं. तिथं गेल्यावरती ती आवरणार आहे, म्हणजे तिला आताच नाही आउटफिट घातला कारण की मग ती इरिटेट झाली असती. गरमी खूप आहे कारण की, आणि मला पण आवरायला लेट झाला होता म्हणून मी पटपट आवरलं आणि पटकन येऊन गाडीत बसले. <laughs> सो मी पूर्ण लुक तुम्हाला तिथे गेल्या दाखवते. अमित भाऊ पण आलेत आज, आणि आज संडे म्हणून आज हे दोघं जोडीने आलेत, नाहीतर मग कुठं पण जायचं असतं तर मग दीक्षाताई एकटीच जातात. हे फक्त संडेलाच असते यांना सुट्टी भाऊंना. आणि हे बघा, ए कपडे कुठे गेले
कपडे नाही घातले मी.
का? तू नाही करणार शूट? मला वाटलं आवरून येईल, मी तर बघितलंच नाही, मी फक्त तोंड बघितलं, कपडे घातलेत का नाही बघितलंच नाही. गाडीत बसताना डायरेक्ट येऊन मागं बसले. हे वाट बघत होते माझी, खूप वेळ झाला. चला आता तिथं गार्डन मध्ये बोलू डायरेक्ट.
खूप नाही, खूपच वेळ झाला.
बघा आपल्यासोबत कोण आहे आज, तुम्ही ह्यांना तर ओळखलंच असेल, सागर कांबळे. तर गाईज आता आम्ही आलोय इथं पु ल देशपांडेला, एवढ्या उन्हातानाचा शूट करायला आलोय. <laughs> सागर लय वेळ झाला इथे थांबून वाट बघत होता, कारण की त्याचं आधीच एक शूट होतं, बेबी शूट होतं, इथंच होतं ते पण. आणि मग त्याला म्हटलं की तू तिकडे शूट करून घे तोपर्यंत आम्ही येतो. मग आम्ही आलो. आता तिथून पुढे आता आमचं शूट होणार. दम लागला बाबा, चालायचं अजून खूप. चला आता प्रतीक गेलाय चेंज करायला, आता चेंज करून आला ना मग बघा तो बोलेन बॅक काय तो बोलला ना तुमच्यासोबत, कारण मी आता शूट करते म्हणून.
तर आम्ही पोहोचलेलो आहे आता फायनली. आहे बघा, मी पण कपडे घातलेले आहेत कसे तरी बळबळ. तर तुम्हाला खरं सांगतो मी आता, माझ्या तोंडावर तुम्हाला दिसणार नाही, पण मी सांगत नाही.
मी सांगते, मी सांगते इकडे.
लय आम्हाला अफाट उशीर झाला टाईम.
मी सांगते, मी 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 तर हा पारुसा आला.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
पारुसा आंघोळ नाही केली, बापरे.
तोंडात पाय देऊन आलोय मी. लय उशीर झाला आम्हाला, 2 तासाचा टाईम होता, 1 ते 3 टाईम लिमिट होता.
आणि नाश्ता पण नाही केला.
तर आम्हाला इथंच 2 वाजलेत पोचायला, 1 तासाचा आमच्याकडे वेळ आहे. तर आपला फोटोग्राफर मित्र भाऊ सागर भाऊ कांबळे, तर भाऊला फॉलो करा सगळ्यांनी. तर तुम्ही फोटो आमचे बघताल सगळे इंस्टाग्रामला, एकदम जबरात फोटो काढलेत भाऊने, एकदम मस्तपैकी. म्हणजे सुरुवातच केली, पण अजून चालू आहे, रील्स वगैरे काढणार आहे.
कोणते?
हे बघा पायलचं लोक.
आणि हे तर काहीच नाही, लग्नाचे आमचे सगळे फोटो सागरनेच काढलेले,
हां, हे सगळे फोटो आपले जे तुम्ही आमचे इंस्टाग्रामला फोटो बघितले लग्नाचे, ते सगळे सागर भाऊने फोटो काढलेत.
सगळे सगळे
तुम्हाला कुठे वेडिंगसाठी पाहिजे नसेल पुण्यामध्ये, पुण्यामध्ये का all over Maharashtra,
all Maharashtra.
ऑल महाराष्ट्र भाऊ अवेलेबल आहे. तुम्हाला नंबर देतो मी इथं, कधी पण कॉन्टॅक्ट करा. आता वेडिंग सीझन चालू झालं आहे, तुम्हाला तुमची नवरी घरात येऊपर्यंत भाऊ तिथं अवेलेबल असणार. फक्त तुमचं लग्न घरात बाहेरच्या आधी नवरी येऊन दे.
नाही, अजून एक काहीतरी बोलायचं मला. जेव्हा आमचं लग्न होतं ना, थांब ना,
तुम्हाला जसं पाहिजे तसे तुम्हाला फोटो पाहिजे एकदम व्यवस्थित, जसे पाहिजे तसे फोटो भेटणार तुम्हाला. भाऊला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नंबर देतो. वेडिंग सीझन येतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. बोलतो भाई, ही आमची एंगेजमेंटची साडी आहे.
ही माझ्या एंगेजमेंटची साडी आहे. आमच्या नाही, तुझी साडी आहे का ती?
हा पटपट आवर, माझा हात दुखायला लागला.
माझी. हा, तर गाईज मी एंगेजमेंटची साडी घातली परत.
आता शूट चालू करतो आम्ही, आम्हाला खूप लेट झालेला आहे.
येस.
तर तुम्हाला बिट्टीचं दाखवतो, तर पुढे तुम्ही सगळा सिनेमॅटिक शॉट बघा. बघा, त्रिशा पण आवरून आलेली आहे मस्तपैकी. ए कसं आहे धिंगाणा हो? सोड खाली तिला, खाली सोड. कशी दिसती त्रिशा सगळ्यांनी सांगा कमेंट करून. हाय का सगळ्यांना? जय भीम म्हण, जय भीम म्हण.
जय भीम म्हण.
लाजती लाजती, जय भीम म्हण पटकन सगळ्यांना. लाजायला लागली ती आता सगळ्या. कशी आहे त्रिशा? एकदम मस्तपैकी.
त्रिशा बोल की ग, सगळेजण तुझं ऐकतील मग.
बोल पटपट चल. तिचा लाजायला लागल्यात आता. इथं पायलचं सिंगल शूट चालू आहे. आता शूट झाल्यानंतर मग त्रिशाभर शूट फोटो काढणार थोडेफार, मग रील्स काढणार. झाला, तुम्हाला दाखवतो सगळं काय काय होईल ते.
नाही,
ऐक ना, वरती येते का इथं आतमध्ये? आतमध्ये ग्रीनरी चांगली आहे.
घे ना कुठं पण घे.
मान अशी कर इकडे.
मान सरळ कर. नाही नाही, इकडे इकडे इकडे.
इकडे सरळ सरळ.
हा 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 हा,
हा, येस, रेडी. ती अशी बेंड झाली जरा. हे बघ.
थांबा, तिला मी करते.
हा,
हा, ते ना असं ठेवा.
समजा पदर मागे सोडता का?
स्ट्रगल बघा, स्ट्रगल. त्रिशा आमची मस्तपैकी पोज देते आता. छान छान फोटोज काढणार आहे ना त्रिशा?
प्रतीकवर क्लोजअप घे ना.
हे आणि हे बघा त्रिशाचा काका बघा, त्रिशाला किती मदत करतोय
आलाय स्पॉट बाय.
Okay, ready.
त्रिशाची बिगिनिंग आहे तिची स्टार होण्याची.
मस्तपैकी. मग आमची भाभी रील स्टार आहे त्रिशा.
ए पोज दे, पोज दे.
हे बघा कशी पोज
रेडी
Yes,
दिली मस्तपैकी.
घेऊ
हो हो.
1 2 3 गो. खूप खूप वरती गेलास. थोडस जवळ घे झेंडा, मागेच घे, हात जवळ घे. हा, खाली बस तू, खाली बस.
आणि त्रिशाचे पप्पा तर एका मिनिटात 50 फोटो काढतात. ते नुसते व्हिडिओ आणि हे चालू आहे त्यांचं.
स्माइल कर, थोडं वरती बघ. हा, स्माइल.
आता आम्ही कशी पोज देऊ?
एकामेकांना बघा.
तशी नाही बाळा, हात नाही जोडायचे आता. माझ्याकडे बघ.
नॉर्मल आहे बघ आता.
हो.
रेडी.
तिलाच आवड आहे,
बघ बघ फोटोकडे, फोटोकडे बघायचंय.
तिला स्वतःला आवड आहे. आता प्रेक्षकांनी फोटो बघितले ना,
हा
कॅमेऱ्याकडे बघ, इथे कॅमेऱ्याकडे. रेडी, स्माइल कर.
मावशी हवा करायला लागलं आता.
रे थांब जरा, प्रत्येक कसा अवतार आहे माझा थांब.
पॅकअप झालेला आहे.
फायनली आमचा शूट झालाय आणि आमच्या मावशी पण आमच्यासोबत शूट करायला लागल्यात आता.
मावशींना पण बाबासाहेबांसोबत फोटो काढायचा आता.
मावशीने मस्तपैकी श्रग काढला,
बाबासाहेब आमचेच आहेत.
<laughs> मावशींचा मोह आवरला नाही बाबासाहेबांसोबत फोटो काढायचा, तर मावशी पण बाबासाहेबांसोबत फोटो काढतात ते.
श्रग काढलं मस्तपैकी. आणि हा, मावशी राडा करायला लागली.
तर आमचं झालं पॅकअप. तर शूट झालेलं आहे आमचा, दुसरीकडे करू आम्ही शूट. हे बघा, हे बघा त्रिशा.
त्रिशा बघा, आता दमली आहे, तिला आता घसरगुंडी खेळायची आहे.
झाला शूट?
आता तिला घसरगुंडी खेळायची.
कसा आला शूट तुझा?
त्रिशा, सांग की.
ती रडायला लागली आता परत. म्हणली ना मी दिसत नाही ब्लॉगमध्ये, तर मग तुला सांगतोच मग. बोलत नाही काही नाही ब्लॉगमध्ये, रडायचं परत.
घसरगुंडी खेळायची तिला.
तर फायनली पॅकअप झालं, सगळं आमचं शूट झालेलं आहे. थोडं थोडं तुम्हाला दाखवलं जसं जमलं तसं. तर आपला फोटोग्राफर बघ.
आपलं आम्हाला रेडी समोर.
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
ब्राईटनेस वाढवला का?
कसं आहे? तर चला आता आम्ही थोडंफार खातो, कारण मी सकाळी उपाशी आलो होतो.
पोर्ट्रेटमध्ये अशी जमतं का तुम्ही थोडं? आमचा शूट झालेला आहे, शूट खूप चांगला झाला आहे आणि आता आम्ही आलोय
कोकम कोणी सांगितलं?
कोकम सांगितलं कोकम नाही सांगितलं ना?
खायला. जाम भूक लागली आहे.
कोकम कोणी सांगितलं?
कोकम नाही सांगितलं.
ताक आणि लिंबू.
आम्ही आलोय खायला. आता मिसळ खातो आम्ही, कारण की दुपारच्या वेळेस सगळे हॉटेल पण बंद असतात. एक हॉटेल आम्हाला भेटलंय आणि तिथे आम्ही खातोय आता मिसळ. हे बघा मिसळ पाव खा खा.
तिला पाणी दे तरी.
हा सकाळपासून काही नाही खाल्लंय आणि ह्यांनी पण काहीच नाही खाल्लंय.
हा कालपासून उपाशी आहे.
ताईंना पण जाम भूक लागली.
हा कालपासून उपाशी आहे. हा प्रतीक कालपासून उपाशी आहे.
मला आहे ना नाही सागरला भेटत होतो म्हणून मी उपाशी राहिलो होतो. सागरला भेटायचं चक्कर फोटोग्राफर.
दोघं उपाशी आहेत. आता ते खातील, त्यांना जरा बरं वाटेल. आता आमचं खाऊन वगैरे झाले आणि आता आम्ही चाललोय घरी.
सगळे
खूप दमले सगळे, ताई पण दमले ते, भाऊ पण दमले ते खूप जास्त. आणि हे साहेब तर एवढे दमलेत ना, आंघोळ नाही केली अजून आंघोळ.
काळा आलो मी.
5 वाजले, 5. बापरे,
करावं लागतं, हिच्यासाठीच करावं लागतंय. बघा आता तुम्हीच बघा किती करतोय मी, काय काय मारूस आलोय, उपाशी आलोय.
बायकोसाठी आंघोळ नाही केली बघा.
तरी बायको नाव ठेवती, तरी नाव ठेवती, तरी नाव ठेवते. बस तेवढं बोललो.
मी ठेवणार ना, ठेवणार ठेवणार ठेवणार. बघ
काय बोलायचं आता?
चला घरी गेला बोलते बाकीचं. आता त्रिशा पण रडायला लागली आता. फायनली आता आम्ही आमच्या घरी आलोय मावशीच्या घरून. आणि आता इथं आल्यावर पण <clears throat> मी लगेच आता चेंज नाही करत आहे, कारण की मला अजून व्हिडिओज करायचे ते, कारण की इथं टाईम नाही पुरला, म्हणून आता परत घरी येऊन आम्ही परत व्हिडिओ करतोय. <laughs> इथं 4-5 व्हिडिओ करणार आणि मग मी चेंज करते.
हे बघा आमचं, तुम्ही बघितलं असेल रूप हे आता बदललं.
हा थांबा.
तुम्हाला गेल्यावेळेस म्हणलं तर एक झाड लावायचं ते बघा, तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर बघा मी ते इथं मोगरा लावलाय. एक तुम्हाला सांगितलं होतं की एक राहणार बघा बारीक बारीक तर एक लावलेलं बघा आणि हे
आणि त्याला मस्त हे पण आले बघा आता. हे बघा, हे एक मोगऱ्याचे दोन झाड आहेत.
इथं गुलाब येणार एक छोटासा.
इथे एक कळी पण आली आता अजून एक. आणि हे पण झाड आहे ना, एवढंच होतं पहिले, एवढंच होतं एवढं, आणि ते बघा किती वाढलं आता. हे पण खूप जास्त वाढलंय.
हे पण इथे त्याला कोमाल इथं.
हा, हे चांगलं आता फुटायला लागले. काटे घुसतील कसला का काटा. हे बघा, हे चांगलं आता वाढले आमचा कढीपत्ता. आणि हे बघा कोरफड असली हिरवी हिरवी झाली ना. जेव्हा ही कोरफड लावली तेव्हा कशी होती, एकदम लाल पिवळी पडलेली सगळी. आता कशी झाली हिरवी हिरवी गार एकदम मस्त. कढीपत्ता पण वाढले बघा, कसे छोटे छोटे वाढलेत कढीपत्त्याचे.
तर चला आता व्हिडिओ काढतो आम्ही.
आता व्हिडिओ शूट करणार परत. चलो. खूप दमली आहे मी आता जास्त, खूप म्हणजे खूप जास्त, कारण की उन्हाळ्यात शूट करायला इतका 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 प्रॉब्लेम होतो ना का की एक तर बाहेर एवढं ऊन असतं, प्लस आपण कपडे घातलेले असतात असे साडी बिडी नाही का, एकदम असं जड जड हेवी हेवी मेकअप केलेला असतो, एवढे ज्वेलरी वगैरे घात, तरी एक गळ्यातलं मी काढून टाकलं आता, ते खूपच जास्त हेवी हेवी होतं वाटत होतं मला म्हणून. आता प्रतीक पण गेलाय आंघोळीला. किती नाही 5:30 वाजले असतील आता. आज एवढ्या उशिरा पहिल्यांदा आयुष्यात आंघोळ करणार आहे खरंच. तर बघा बायकोसाठी एवढं आज त्याने आंघोळ उशिरा केली बायकोसाठी. जेवण पण हा जेवलं पण नाही, लगेच तोंड इकडं तिकडं करतोय वाकडं, जेवलं नाही म्हणून. मग अशी जेवलो आम्ही दिवस सकाळपासून, म्हणजे तो मी नाश्ता केला होता सकाळी निघायच्या आधी, पण तो नव्हता जेवला, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी मग अशी नाश्ता केला. आणि आता आम्ही घरी आलो आहे, आता फ्रेश वगैरे होणार. व्हिडिओ झाल्या काढून, 2-3च काढल्या व्हिडिओ. आणि आता लगेच मी काढणार आहे मेकअप पण काढून टाकणार आहे आता, खूप दमले म्हणून. लेन्स पण काढायचे, डोळ्यात लेन्स आहे माझ्या. मग सगळं मी आवरलं ना त्याच्यानंतर बोलते, मग परत आपण बोलूयात. तर गाईज आता बघा मी सगळं मेकअप वगैरे काढलाय आणि जाम मला असं फिलिंग येते की मी आजारी पडणार आहे, कारण की मला खूप सर्दी झाली, उन्हाळा आहे त्याच्यामुळं आज दिवसभर ती थंड पाणी, थंडी, ताक वगैरे, अजून भरपूर ड्रिंक, कोल्ड्रिंक वगैरे पिल्या होत्या, त्याच्यामुळं मला असं सर्दी वाढल्यागत वाटते माझी. पण आता काय करू नाही शकत, खायला पण लागतंय गारगार आणि फिरायला पण लागतंय, तर त्याच्यामुळं उन्हातान्हाचं फिरून फिरून ताण लागतं, त्याच्यामुळं गार पाणी आज खूप पिलं, त्याच्यामुळे सर्दी झाली मला. आणि चला आता तुम्हाला कळलंय मला की मी आजारी पडले परत. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि हा व्लॉग लाईक कमेंट शेअर करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला लवकरच यूट्यूबला परत इन्स्टाला आमचे व्हिडिओज, फोटोज वगैरे बघायला तुम्हाला मिळेल ह्या आंबेडकर जयंतीचे. तर व्लॉग लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा, तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते पण सांगा. Bye bye guys, me and करते व्लॉग.